नमस्कार. आज मी आपल्याला ज्या पुस्तकाची ओळख करून देणार आहे त्या पुस्तकाचं शीर्षक आहे वाघ. अतुल धामणकर यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. या पुस्तकाच्या लेखनासाठी लेखकाने जवळपास 13 वर्ष जंगलातून पायी भटकंती केली. या भटकंतीमध्ये त्यांना आलेले रोमांचक असे अनुभव आणि थरारक अनुभव त्यांनी या पुस्तकामध्ये लिहिलेले आहेत. 13 वर्ष पायी भटकून, निरीक्षण करून, संशोधन करून या पुस्तकातील लेख लिहिलेले आहेत आणि त्यामुळेच प्रत्येक निसर्गप्रेमींना हे पुस्तक नक्की आवडेल. हे पुस्तक जरूर वाचा. आपण या पुस्तकातला थोडासा भाग वाचूया आता. हे पुस्तक आपल्याला वाचायचं असेल तर ग्रंथस्नेह वाचनालय, घाटकोपर येथे उपलब्ध आहे आणि आपल्याला विकत हवं असेल तर आपण ग्रंथस्नेह पुस्तकालयातून हे विकत घेऊ शकता. या पुस्तकाची मागणी करण्यासाठी संपर्क क्रमांक आहे 9930738185 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे 9372195548. आपण नक्की संपर्क साधा आणि हे पुस्तक मागवा.
वाघाच्या मागावर जाण्यासाठी त्याच्याबरोबर राहणाऱ्या लोकांच्या संपर्कात राहणे आवश्यक असते. मी वनविभागासोबत 10 वर्षांपासून कार्य करीत आहे. त्यात वाघांच्याबद्दलची माहिती असणारे अनेक उत्तम कर्मचारी पण पाहिलेत. या सगळ्यांनी माझ्या नवथर दिवसात खूप माहिती दिली. वाघाबद्दलच्या गैरसमजुतीही त्यातून दूर झाल्या. वाघाच्या शोधात पायी फिरण्याची प्रेरणासुद्धा यांचीच. वनरक्षक, ट्रेकर अशा सदोदित जंगलात वाघासोबत राहणाऱ्या या मंडळींची सोबत मला अगदी सुरुवातीपासूनच लाभली. त्यांचे वाघाबद्दलचे ज्ञान अक्षय होते. ज्या जंगलात मी त्यांच्यासोबत फिरलोय तिथे त्यांना वाघाच्या एकूण एक जागा माहीत होत्या. साहजिकच मी पण त्यांच्यासोबत भटकून तयार झालो. आता अगदी जवळून वाघ माझ्याकडे बघत असतानाही मी त्याच्याकडे फक्त आनंदाने आरामात बघू शकतो तो यामुळेच. या लोकांसोबत पहाटे वाघाच्या मागावर आम्ही जंगलात जायचो ते संध्याकाळी काळोख पडू लागल्यावर परतायचो. चालणं किती व्हायचं याला काही नेमच नव्हता. कधीकधी दिवसभरात 30-30 किलोमीटर उन्हातून चालणं व्हायचं. पण वाघाच्या नावाने हा थकवा देखील सुसह्य व्हायचा. कधी मचाणीवरून, कधी लपणातून वाघाचे निरीक्षण करण्यात तासनतास भुर्रकन उडून जायचे. या जादुई प्राण्याला किती बघू आणि किती नको हे कळायचंच नाही. त्यावेळचा रोमहर्षकपणा व थरार वेगळाच होता. वाघाचा अभ्यास करताना या हिंस्त्र प्राण्यामधला कोमलपणा मला अनुभवायला मिळाला. वाघिणीचे पिल्लांना मायेने जपणं, दात न लावता पिल्लू तोंडात उचलून दुसऱ्या जागी नेणे, पिल्लांना सतत चाटून स्वच्छ ठेवणे ह्या बाबी खचितच बघण्यासारख्या आहेत. वाघाचे जीवन काही सहज सामान्य नाही. तिथे भक्ष्यापासून हद्दीपर्यंत सगळीकडेच संघर्ष आहे. हे सगळं त्याला मिळवावं लागतं ते झगडून. कुठलीही कमजोरी ही त्याचा मृत्यू ठरू शकते. वाघाबरोबर जगताना मला जंगलातील अनुपम सौंदर्याचा बोध झाला. जंगल किती रम्य, देखणं असू शकतं हे मी वाघाच्या संगतीत अनुभवलं. वाघांसाठी मी जीवन वेचलंय ते फक्त त्यांच्या निरीक्षणासाठी नाही तर त्यांना वाचवण्यासाठीही. वाघ आहे तर मानव आहे हा संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याकरता मी धडपडणार आहे. त्याकरता सगळीकडे हजारो लाखो वाघमित्र तयार होणे आवश्यक आहे. वाघासोबत जंगलात मला समविचारी निसर्गप्रेमीही लाभले. वाघाला बघणेच नाही तर त्याला वाचवणेही महत्त्वाचे आहे हे मी त्यांना पटवू शकलो. वाघ माझ्या मनातून कधीच जाणार नाहीये. जंगल आणि वाघ माझा श्वास आहेत आणि त्याबरोबरच मी जगणार आहे.